नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्यामधल्या पोर्शे अपघात प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे, रोज नवनवीन आरोप आणि रोज नवनवीन कारवाया होत आहेत. हे सत्र अजूनही थांबता थांबत नाहीयेत. काल आणि आजच्या दिवसांमधल्या दोन महत्वाच्या अपडेट या प्रकरणातल्या, त्यातली पहिली म्हणजे ब्लड सॅम्पल जे चेंज केले गेले आरोपीचे, ते आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलताना आईचं रक्त वापरलं गेलं, दारूचं प्रमाण या रक्तामधलं आरोपीच्या सापडू नये यासाठीचं. या प्रकरणातली चौकशी आता सुरू आहे, पण याच प्रकरणामध्ये आणखी दुसरी अपडेट काल समोर आली ज्यानं चिंता वाढवलेली आहे. ही दुसरी अपडेट अशी होती की ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता डीन डॉक्टर विनायक काळे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. केव्हा? जेव्हा विनायक काळे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि असं सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणारा डॉक्टर अजय तावरे याची रुग्णालयामध्ये निलंबनानंतर जी नेमणूक पुन्हा झाली होती ती नेमणूक आरोग्य मंत्र्यांच्या म्हणजे हसन मुश्रीफ यांच्या शिफारसीवरून, यांच्या आदेशावरून करण्यात आली होती. इतकं काळेंनी म्हटलं आणि लगेचच त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. ही बाब चिंता वाढवणारी आहे. ही चिंता अशासाठी वाढते की जर रुग्णालयातले अधिकारी, रुग्णालयातले अधिष्ठाता यांच्यावर कारवाई होते तर मग डॉक्टर तावरेचा इतिहास माहीत असताना सुद्धा त्यांचं निलंबन रद्द करून त्यांना पुन्हा सेवेत घ्या असं म्हणणाऱ्या नेत्यांचं काय, आरोग्य मंत्र्यांचं काय, त्यांच्यावर कारवाई कधी होणार, हा एक प्रश्न महत्वाचा. आणि दुसरा प्रश्न की या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या ज्या नेत्यांवर आरोप होत आहेत, राजकीय नेत्यांवर आरोप होत आहेत, ते सगळेच नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे कसे? याच प्रश्नांवर आपल्याला चर्चा करायची आहे. त्यासाठी आपल्यासोबत गेस्टही असणार आहेत, पण त्या अगोदर पाहूयात की राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणकोणत्या नेत्यांवर पुणे पोर्शे अपघात प्रकरणामध्ये आतापर्यंत आरोप झालेत. आरोप झालेले राष्ट्रवादीचे नेते कसे हा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो त्यावेळेस पहिलं नाव समोर येतं ते सुनील टिंगरे यांचे, वडगाव शेरीचे आमदार आहेत. हे सुनील टिंगरे तेच आहेत जे अपघात झाल्यानंतर लगेचच पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले होते. दुसरं नाव येतं ajit pawar यांचं. ajit pawar पुण्याचे पालकमंत्री आहेत. सुरुवातीला त्या प्रकरणामध्ये काही बोलले नव्हते, पण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ajit pawar यांच्यावर या प्रकरणात गंभीर आरोप केलेत. अग्रवाल कुटुंबियांशी त्यांचे जवळचे संबंध असल्याचा आरोप केलाय. तिसरं नाव आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ यांचं. हसन मुश्रीफ यांचं नाव या प्रकरणात यासाठी चर्चेत येते की हसन मुश्रीफ यांनी या प्रकरणामध्ये ब्लड सॅम्पल बदलणारे ससूनचे डॉक्टर अजय तावरे यांना कायम पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला का? त्यांचं निलंबन झालेलं असताना सुद्धा त्यांना पुन्हा कामावर घ्या, त्यांना पुन्हा सेवेत रुजू करून घ्या, हे हसन मुश्रीफ यांनी का सांगितलं होतं? त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवर वेगवेगळे आरोप होत आहेत या प्रकरणामध्ये. हे आरोप जर सविस्तरपणे पाहायचे असतील तर प्रत्येक नेत्यावर काय काय आरोप झाले ते बघूयात. सुनील टिंगरे यांच्यावर काय आरोप आहेत? सुनील टिंगरे यांच्यावर पहिला आरोप आहे की अपघातानंतर लगेचच ते पोलीस स्टेशनला पोहोचले. आजही हा प्रश्न विचारला जातोय ते कशासाठी गेले होते? बराच काळ ते पोलीस स्टेशनमध्ये मुक्काम करून होते.
जेव्हा पोलीस आरोपीला काही प्रश्न विचारत होते, पोलिसांवर या केस संदर्भामध्ये सुनील टिंगरे यांनी दबाव टाकला असा मोठा आरोप सुनील टिंगरे यांच्यावर होतोय. डॉक्टर तावरे यांचं निलंबन मागे घेण्यासाठी जे शिफारस पत्र आरोग्य मंत्र्यांना देण्यात आलं होतं ते शिफारस पत्र सुनील टिंगरे यांनीच दिलं होतं. अग्रवाल कुटुंबियांशी सुनील टिंगरे यांचे जुने संबंध असल्याचा आरोप होत होता. स्वतः सुनील टिंगरे यांनी आपण अग्रवाल यांच्यासोबत काम करत होतो आपल्या पूर्वार्धामध्ये असं स्पष्ट केलंय. यानंतरचे आरोप होत आहेत पुण्याचे पालकमंत्री ajit pawar यांच्यावर. पुणेकरांमध्ये हा अपघात झाल्यानंतर प्रचंड संतापाची लाट होती, मात्र ही लाट असताना पालकमंत्री मात्र प्रचंड शांत होते, ते काहीही बोलत नव्हते. ajit pawar यांनी पुणे पोलिसांना फोन केला असा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. त्यावर ajit pawar यांनी आपलं स्पष्टीकरणही दिले. ससूनच्या डॉक्टरांवर अजितदादा यांचा वरदहस्त असल्याचा आरोप सुद्धा विरोधकांकडून करण्यात येतोय, विशेषतः अंजली दमानिया यांच्याकडूनही करण्यात येतोय. अग्रवाल कुटुंबियांशी अजित पवारांची जवळीक असल्याचा आणखी एक आरोप या प्रकरणाच्या अनुषंगानं ajit pawar यांच्यावर होतोय आणि ajit pawar यांच्याकडून अग्रवालला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा सुद्धा आरोप होतोय. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे तिसरे नेते जे या प्रकरणी आरोपीच्या ज्यांच्यावर या प्रकरणी आरोप होत आहेत त्यांचं नाव हसन मुश्रीफ. डॉक्टर अजय तावरे यांचं निलंबन मागे घ्या अशा सूचना हसन मुश्रीफ यांनीच केल्या होत्या. हसन मुश्रीफ यांच्या याच सूचनांवरून तावरे यांना ससून रुग्णालयामध्ये पुन्हा सेवेत घेण्यात आलं. मेडिकल सुप्रिटेंडंट म्हणून तावरेंची ससूनमध्ये नियुक्ती करण्यात आली. किडनी रॅकेट प्रकरण जे रुबी हॉल क्लिनिकमध्ये झालं होतं, ज्यामध्ये तावरेंची भूमिका संशयास्पद होती, त्यांचं निलंबन झालं होतं. त्या प्रकरणाची माहिती असताना सुद्धा आरोग्य मंत्र्यांनी तावरेंची शिफारस केली आणि तावरेची शिफारस आरोग्य मंत्र्यांकडे करणारं पत्र दिलं होतं आमदार सुनील टिंगरे यांनी आणि मुश्रीफांनी ते, तेच पत्र, तीच शिफारस ग्राह्य धरून सुनील टिंगरे यांची पुन्हा ससूनमध्ये नियुक्ती करा असे आदेश काढले होते. आरोप झालेले हे सगळे नेते राष्ट्रवादीचेच कसे असा प्रश्न जेव्हा आपण विचारतोय आणि ही जी ही नेत्यांची नावं समोर येतात त्यावेळेस हे सगळं जाळं नेमकं काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे, कारण यातला प्रत्येक घटक दुसऱ्या घटकाशी संबंधित आहे. काय नेमकं हे मायाजाल आहे सगळं बघूयात. निलंबित तावरेला सेवेत घ्या हे कुणी सांगितलं? हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit pawar गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी सांगितलं. कुणाला सांगितलं? हसन मुश्रीफ यांना. मग हसन मुश्रीफ यांनी काय केलं? सुनील टिंगरे यांची शिफारस मान्य व्हावी असं एक पत्र लिहिलं आणि मग सूचना दिल्या ससून रुग्णालयाला. तावरेंना सेवेत घ्या, त्यांना पदभार द्या असे थेट आदेश हसन मुश्रीफ यांनी दिले आरोग्यमंत्री या नात्यानं. मग मंत्र्यांचा आदेश आहे म्हणून तावरे यांना आम्ही परत सेवेत घेतलं असं सांगितलं ससूनचे डीन डॉक्टर विजय काळे यांनी. आणि मग आरोपीचे ब्लड सॅम्पल्स तावरेने बदलले असं पुणे पोलिसांनी म्हटलं.
आणि याच पुणे पोलिसांच्या पोलीस स्टेशनमध्ये अपघात झाल्यानंतर सुनील टिंगरे जाऊन बसले होते. याचा अर्थ सुनील टिंगरे यांच्यापासून सुरू झालेलं हे प्रकरण सुनील टिंगरे यांच्यापर्यंतच येऊन पुन्हा एकदा पोहोचलं. त्यामुळे पुणे पोलीस असतील, आरोग्य खातं असेल आणि नेते असतील, या सगळ्यांच्याच नेक्ससवर या प्रकरणाच्या निमित्तानं प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली पाटील आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया. आपल्या दोघींचंही ताई स्वागत आहे या चर्चेमध्ये. रुपाली ताई, पहिला प्रश्न तुम्हालाच आहे. अग्रवाल कुटुंबियांचे कारनामे सगळेजण पाहत आहेत, पण हे कारनामे समोर येत असताना ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप होत आहेत, ज्या राजकीय नेत्यांवर आरोप होत आहेत, ते सगळे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे कसे, हा प्रश्न उपस्थित होतोय. रुपा रुपाली ताई, तुमच्यासाठीच आहे.
कोणाला प्रश्न विचारताय? हॅलो,
डिले असावा. आवाज पोहोचलाय माझा?
कविता, मला वाटतं त्यांना आवाज पोचत नाहीये.
एकच सेकंद अंजलीताई, मला वाटतं हा प्रश्न महत्वाचा आहे. आपण एकदा अजून प्रयत्न करूयात, त्यांचं उत्तर आलं की मग मला तुमच्याकडे येता येईल. रुपालीताई, जर माझा आवाज येत असेल तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे.
आता येतोय, बोला.
ओके, प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की अग्रवाल कुटुंबियांचे कारनामे समोर येत असताना अनेक आरोप होत आहेत राजकीय नेत्यांवर आणि हे सगळे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचेच कसे, हा प्रश्न उपस्थित होतोय.
एक लक्षात घ्या तुम्ही, जेव्हा ही पुण्यात घटना घडली, ही रात्री दोन ते तीनच्या सुमारास हा ऍक्सिडेंट झाला.
हम्म
हा ऍक्सिडेंट झाल्यानंतर कुठला ऍक्सिडेंट झाला हे कुणाला माहिती नव्हतं, परंतु एक पोर्शे गाडीने दोन जणांना उडवलेलं आहे.
हम्म
त्या विदिन मध्यरात्री ते मला वाटतं सकाळपर्यंत त्या ह्याच्यामध्ये जागेवर दोन जणांचा मृत्युमुखी मृत्यू झाले.
हम्म हम्म हो.
म्हणजे तो अक्षरशः ही घटना पुण्याला हदर हादरा देणारी होती, दुर्दैवी घटना होती.
हम्म
आणि मग लक्षात आलं की अल्पवयीन मुलगा गाडी चालवतोय, मग तो मुलगा कोण आहे, ह्या सगळ्याचा खुलासा सकाळी आठ नंतर झालेला आहे.
हम्म
त्याच्या काळात तुम्ही जे काही आता दाखवलेलं आहे की सुनील टिंगरे हे त्या पोलीस स्टेशनला रात्री गेले, तर हे त्यांनी स्वतः सांगितलं की हो, मला जेव्हा त्या तिथल्या नागरिकांचे, त्या आरोपीच्या वडिलांचा फोन आला की असा असा माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि त्याला लोकांनी मारलेलं आहे, तेव्हा सुनील टिंगरे हे पोलीस स्टेशनमध्ये गेले.
हम्म हम्म
त्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये पी आय नव्हते, ते सर्वजण जे ज्यांचा ऍक्सिडेंट झाला होता त्यांना सगळ्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले होते.
हम्म
परंतु पी आयशी बोलणं झाल्यानंतर पी आय साहेबांनी त्या ते प्रकरण किती गंभीर आहे जो धडक देणारा मुलगा आहे तो अल्पवयीन आहे, तो पब मधनं नशा करून आलेला होता. ते दोन जणांची धडक एवढी जबरदस्त होती की जागेवर त्या दोन जणांचा मृत्यू झाला.
हम्म
त्या ही माहिती मिळाल्यानंतर सुनील टिंगरे हे त्या पोलीस स्टेशन मधनं निघून गेले. जर सुनील टिंगरेंनी तिथं दबाव टाकला असता किंवा समजा पोलिसांवर मॅनेज केलं असतं तर तो आरोपीवर गुन्हा दाखलच झाला नसता.
हम्म हम्म
हा पहिला पार्ट. आता त्याच्या आधी तुम्ही सांगितलं की अजय तावरेंचे जे ब्लड सॅम्पलचे जे काही प्रकरण समोर आले, मला सांगा हे कुठला नेता किंवा हे कुठलं सरकार सांगणार आहे का की तुम्ही सॅम्पल बदला का नका बदलू? नक्कीच तावरेची शिफारस केली, कारण का तावरेचं निलंबन झाल्यानंतर कायदा आहे की सहा महिन्यानंतर ज्यांच्यावर निलंबनची कारवाई झाली आहे त्या केसचा निकाल जेव्हा लागेल तेव्हा ती पुढची प्रोसिजर होते. सहा महिन्यानंतर तुम्ही त्याला कामावर घेऊ शकता. आणि त्याच अनुषंगाने सुनील टिंगरे यांनी जी काही शिफारस त्यावेळी नेमके आरोग्यमंत्री जर हसन मुश्रीफ साहेब आहे तर ते त्यांनाच करणार आणि ते खातं नेमकं राष्ट्रवादीकडे होतं. हा योगायोग आहे, याच्यामध्ये राष्ट्रवादीने कुठलाही दबाव आणलेला नाहीये, कुठलेही प्रकरण दाबलेलं नाहीये.
बर
आता काय आहे, कुणाला आरोप करायला कुणी काय करू शकतो. आता आमच्या अंजनी अंजलीताईंनी पण नार्कोटेक्स करायला लावली, पण त्याला सुद्धा नियम आहेत. उद्या मी म्हणू शकते की अंजलीताईंनी आरोप काय केले त्यांची नार्कोटेक्स करा.
बर रुपालीताई,
तर नुसते आरोप करणे याच्यापेक्षा त्या आरोपाबरोबर सक्षम पुरावा देणे जो कोर्टात
बर रुपालीताई, त्यांच्याकडनं आपण पुराव्यांची मागणी करू, पण मला एका प्रश्नाचं अगोदर तुम्ही उत्तर द्या. तुम्ही असं म्हणालात की टिंगरेंनी दबाव आणला असता तर कधी कदाचित पोलिसांनी गुन्हाच दाखल केला नसता. पहिली गोष्ट मला ही सांगा की एखाद्या आमदारामध्ये महाराष्ट्रातल्या ही ताकद आहे का की दोन जीव गेल्यानंतर गुन्हाही दाखल होऊ द्यायचा नाही?
ती ताकद नाहीच आहे म्हणून तर सांगितलं ना, ही ओरड विरोधकांनी राजकीय पोळी भाजण्यासाठी.
करेक्ट करेक्ट. आता मला दुसरा एक प्रश्न, आता मला एक दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही पुण्यामध्ये गेली अनेक वर्ष काम करता आणि पुण्यासारख्या महानगरात रोज इतके ऍक्सिडेंट्स होत असतात. किती वेळा असं झालं की ऍक्सिडेंट झाल्या झाल्या तुम्ही पोहोचलात पोलीस स्टेशनला किंवा तुम्हाला पोहोचण्याची गरज पडते?
एक लक्षात घ्या, मला तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाऊन विचारू शकता, ऍक्सिडेंट झालेला फोन आम्हाला आल्यानंतर आम्ही एकतर दवाखान्यात तरी पोहोचतो नाही तर पोलीस स्टेशनला पोहोचतो. लांबचं जाऊ द्या, नवऱ्याने बायकोला मारलं तरी ती बायको आम्हाला फोन करते की ताई माझा नवरा दारू पिऊन आला आणि मला मारतोय, तेव्हा आम्ही तिथे तात्काळ पोलिसांना पाठवतो. तुम्ही ह्याचं म्हणजे महाराष्ट्रात विचारून बघू शकता, कारण का जो काम करतो ज्यावेळी त्याला फोन येतो किंवा माहिती कळते त्यावेळी आमच्यासारखे काम करणारे तिथे पोहोचतात. हे मी तुम्हाला पुराव्यानिशी, तुम्ही अनेक आमची जे ज्या लोकांची आम्ही कामं केली त्यांना विचारा.
बर, का गरज पडते, का गरज पडते, का गरज पडते?
आता राहिल्या योगेश मॅडम, मला तुम्हाला सांगायचंय,
आपल्याला पोलिसांवर विश्वास नाहीये का? का गरज पडते लोकप्रतिनिधींनी जाण्याची?
लोकांना एक लक्षात घ्या की ज्यावेळी ही घटना घडते किंवा असा काही प्रकार घडतो, कुठेतरी एक मानसिक आधार किंवा आपला माणूस किंवा तिथं आल्यानंतर आपलं काम सुरळीत व्हावं याच्यासाठी लोकांचा जो संबंध निर्माण झालेला असतो लोकप्रतिनिधीचा आणि जनतेचा, त्याच्यातनं ते फोन करतात.
हा
सुनील टिंगरेंच्या मध्ये एकच झालं की ज्या मुलांनी ही गाडी धडकवली त्याचे वडील विशाल अगरवाल यांचे राजकारणामध्ये यायच्या आधी सुनील टिंगरे इंजिनियर असल्यामुळे तिथे कामाला होते आणि त्यांच्या त्या आरोपीच्या मुलाचा सुद्धा, सॉरी आरोपीच्या वडिलांचा सुद्धा फोन सुनील टिंगरेंना आला होता.
बरोबर. आणि म्हणून दोन म्हणून दोन जीव गेलेले होते, त्यांच्याकडे रुग्णालयात न जाता सुनील टिंगरे यांना त्या मुलासाठी पोलीस स्टेशनला यावं वाटलं.
परंतु तोपर्यंत
वा, ठीक आहे, तुमच्याकडे येते मी, येते मी ताई.
अहो पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर कळलं की तिथल्या लोकांना रुग्णालयात नेलेलं आहे.
होय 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 येते मी तुमच्याकडे. रुपाली ताई येते मी तुमच्याकडे.
आणि
अंजली ताई आपल्या सोबत आहेत, त्यांना काय अर्धवट नाहीये, तुम्ही तुमचं बोलणं मी पूर्ण ऐकून घेतलंय,
नाही नाही तुम्ही अर्धवट असं दाखवू नका, मला तेच सांगताय की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर कळलं की ते रुग्णालयात गेलेले, तोपर्यंत एकतर्फी बाजू माहिती होती की ऍक्सिडेंट झालेला आहे.
तुमचं बोलणं पूर्ण ऐकून घेतलंय. तुम्ही तुम्ही या चर्चेच्या सुरुवातीलाच ते स्पष्ट केलेलं आहे की ते सुरुवातीला पोलीस स्टेशनला गेले होते म्हणून, त्यामुळे मी तुम्हाला क्रॉसही करत नाहीये. तुम्ही जे म्हटलंय तेवढंच मी फक्त सांगतेय. अंजलीताई आपल्या सोबत आहेत. अंजलीताई, सुनील टिंगरेंचा रोल तर स्पष्ट झाला. आता मुख्य मुद्दा हा आहे की हसन मुश्रीफ यांना माहित होतं की अजय तावरे याचं किडनी रॅकेटमध्ये नाव आहे, अजय तावरे याचा आणखी काही आरोपांमध्ये नाव आहे ज्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. तरी असं काय होतं की या डॉक्टरला परत घ्या, मेडिकल सुप्रिटेंडंट करा, हे आरोग्य मंत्र्यांना सांगावं लागतं?
नाही कविता, खरंच आपल्या सगळ्यांना माहितीये की ससून रुग्णालय हे जे पुण्यात आहे, अगदी in the heart of Pune, तर तिथे मेन प्रॉब्लेम काय आहे माहितीये, तिथे राजकीय दबाव हा प्रकार खूप जास्त आहे.
हम्म हम्म
तर जून पर्यंत, जून जुलै पर्यंत याचा ताबा हा भाजपकडे होता आणि त्याच्यानंतर हे जेव्हा ajit pawar इकडनं तिकडे गेले त्यानंतर त्यांना त्या ससूनवर ताबा हवा होता, कारण ते पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि हे सगळे प्रकार जे होत आहेत ना, तर आतापर्यंत ससूनवर इतके गेले कित्येक वर्ष राष्ट्रवादीचा कंट्रोल आहे आणि तो त्यांना कंट्रोल पुन्हा हवा होता आणि त्यांचे त्यांचे सेट ऑफ डॉक्टर्स त्यांना परत हवे असतात.
हम्म हम्म
त्याच्यापैकी हे जे टावरे प्रकरण जे झालं, जसं त्यांच्यावर एवढा मोठा किडनी रॅकेटचा जर त्यांच्यावर आरोप असेल, अशांना जर परत घेतलं गेलं तर आज आपण काय करतोय हा प्रश्न या राजकारण्यांना का पडत नाही, का पडत नाही?
हम्म हम्म बर
पण कविता, महत्वाचा मुद्दा असा आहे की मला आता कुठेतरी वाटायला लागलंय आपले मराठी चॅनल्स जे आहेत ना ते थोडे मागे पडतायत, कारण आताच मी काही वेळापूर्वी एका इंग्लिश इंग्लिश माध्यमावर अनेक ब्रेकिंग न्यूज बघितल्या, त्या शॉकिंग आहेत.
हम्म हम्म
काल रात्रीची न्यूज होती की सीपींनी अजित पवारांबरोबर एकदा नाही अनेक वेळा बोलले असं सीपींनी स्वतः स्वतः कॉन्फेस केलं. हे मी रात्री बघितलं.
नाही नाही पण सीपी भेटायला गेलेच होते की, पण त्याच्यात प्रॉब्लेम काय आहे ताई?
आज दिवसभरात नाही नाही ऐकून घ्या ना, ऐकून घे ना, तर आज दिवसभर त्यांच्या ज्या बातम्या चालल्या त्याच्यात असं सांगण्यात आलंय की सकाळी सहा वाजता ajit pawar स्वतः सीपींना भेटले आणि आता असंही येत आहे की ती एक गाडी नव्हती, त्या तीन गाड्या होत्या.
अंजली ताई, यात प्रॉब्लेम काय आहे? कधी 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 तुम्ही आरोप करताय स्पेसिफाय करा, कधी आरोप करताय स्पेसिफाय करा, कधी?
एक मिनिट, सहा सहा वाजता भेटले ते त्यांनी त्याच्यात लिहिलेलं आहे. आणि एकोणीस तारखेची त्यांची जी आयटिनरी होती ती क्लिअर नव्हती, ते दिवसभर का नव्हते याचा अजून कुठेही उलगडा झालेला नाहीये. ते मेट्रोच्या कामाची तपासणी करायला जाणार होते पण ते तिथे पोहोचले नाही असंही सांगण्यात आलंय. एवढंच नाही तर ती पोर्शा गाडी एक नव्हती तर तीन गाड्या होत्या, त्याच्यात एक बीएमडब्ल्यू होती आणि एक ऑडी गाडी होती.
हम्म हम्म
आणि असं त्यांनी आता रिपोर्ट केले, त्यात किती तथ्य आहे मला माहित नाही, पण त्यात रिपोर्ट असं केलंय की एका गाडीत कदाचित सुनील टिंगरेंचा मुलगा सुद्धा होता.
हम्म हम्म
आणि हे जेव्हा सगळं होतंय म्हणून की काय अजित पवारांनी दबाव आणला का विशाल अग्रवालला मदत करायला दबाव आणला, ते सगळं आता याच्यातनं बाहेर पडेल. पण कविता, मला असं कुठेतरी वाटतंय की आता थोडं स्टेपअप ना या मराठी माध्यमांनी पण करायला हवं.
असं आहे अंजली दमानिया ताई, अंजली दमानिया ताई तुम्ही सांगू, तुमच्या सूचना म्हणून मी ते स्वीकारेन, पण प्रश्न असा आहे की तुम्ही आता जे मुद्दे मांडलेत त्यामध्ये तुम्हीही म्हटलात की त्यात किती तथ्य आहे ते माहित नाहीये, त्यामुळे जोपर्यंत तथ्याची खातरजमा होत नाही तोपर्यंत कुठलीही बातमी देणं ही आम्ही आमची जबाबदारी समजत नाहीये.
पहिला प्रश्न सुनील टिंगरे, हा
एक मिनिट, मी पुन्हा नाही मी येते, मी तुमच्याकडे येते, मी रुपालीताईंकडे जाते.
नाही नाही अगदी हा,
रुपालीताई, अंजलीताईंनी केलेले आरोप गंभीर आहेत, मी त्याची पुष्टी करणार नाही कारण ते त्यांनी केलेले आरोप आहेत. प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की ससून रुग्णालय हे इतकं महत्वाचं रुग्णालय पुणेकरांसाठी असताना, त्यामध्ये इतके गंभीर प्रकार होत असताना जर आरोग्य खातं त्याच्याबाबत जागृत होत नसेल, उलट आरोप असलेल्या डॉक्टरांना निलंबन काढून घेत असेल, तर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा सत्ताधारी विरोधक सगळं बाजूला ठेवूयात, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला वाटत नाही का की आरोग्य खात्याने वेळीच काळजी घेऊन हा सगळा निपटारा करायला हवा होता, जेणेकरून आज ही वेळच आली नसती?
शंभर टक्के ससून रुग्णालयामध्ये सर्व लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन तिथली आरोग्य सेवा कशी सक्षम आणि गोरगरिबांना सुविधेने मिळेल हे बघितलं पाहिजे. तेच काम आम्ही करतो. अंजली दमानी ताईंनी ससूनमध्ये किती काम केले मला याची कल्पना नाही, परंतु जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा एखादा जेव्हा रुग्ण जातो तिथं पोस्टमॉर्टम असेल, तिथं उपचार असेल, एखाद्या गर्भवती स्त्रीला नेलं असेल, तिला आयसीयू मिळत नसेल, फुल असेल तर तेव्हा तिथं जो लोकप्रतिनिधी किंवा एक समाज समाजकारणाचा प्रतिनिधी म्हणून काम करतात ते तिथे जातात आणि तिथं काम करून घेतात. तिथे कुठल्याही एका पक्षाचा अजेंडा नसतो.
बरोबर, म्हणजे तुम्ही तुम्हाला तिथे काम करून घेण्यासाठी इतके प्रयत्न करावे लागतात, पण जर त्याच रुग्णालयामध्ये इतके गैरप्रकार घडत होते तर आरोग्य मंत्र्यांनी एक वर्षामध्ये जे काही केलंय ते पुरेसं होतं का?
पण मग कविता,
आणि जर ते पुरेसं नसेल जर ते पुरेसं नसेल तर आरोग्य मंत्र्यांवर सुद्धा आपण प्रश्न उपस्थित करायला नकोत का?
एक लक्षात घ्या, तुम्ही तुम्ही जे अजय तावरेचा विषय सांगताय, अजय तावरेचा तुम्ही जो विषय सांगताय, त्यांच्या आधी जो त्यांना जे किडनी रॅकेटचा आरोप होता त्याच्यामध्ये त्यांचं निलंबन झालं.
निलंबन झाल्यानंतर त्याला लगेच दुसऱ्या महिन्यात किंवा तिसऱ्या महिन्यात घेतलेलं नाही, कालांतराने कायद्यानुसार जो सरकारी कर्मचारी मला तेच
प्रश्न फक्त अजय तावरेंचा नाहीये रुपालीताई, प्रश्न फक्त अजय तावरेंचा नाहीये, अख्खं ड्रग्ज रॅकेट चालतंय,
क्लिअरिफिकेशन तर काय कायद्याचं क्लिअरिफिकेशन द्यायचंय मला.
अख्खं ड्रग्ज रॅकेट चाललं.
मनाचं तुम्ही थेट मला रात्री स्वप्न पडलं म्हणून आरोप नाही करायचे. मग तावऱ्यांना घेतल्यानंतर, निलंबन घेतल्यानंतर ती तारीख काय होती सुनील टिंगरेंनी दिलेली? सुनील टिंगरेला स्वप्न पडलं होतं का की आत्ताच्या या आठ दिवसापूर्वीचा अपघात होणार आहे म्हणून? तुम्ही जी जुळवाजुळव करताय ती आपण त्या पद्धतीने आणि कायद्याने करू. त्यांचं निलंब, त्यांना पदा पदावर परत कामावर रुजू करावं घ्या, हे पत्र कधी दिलेलं आहे सुनील टिंगरेंनी? अपघात कधी घडलेला आहे? या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या पाहिजेत. वेग बोलून किंवा मला वाटतं म्हणून आरोप करून काही उपयोग नाही.
बर, आता आता ना तुम्ही जो नियम सांगितलाय ना रुपालीताई, आता तुम्ही जो नियम सांगितलाय ना त्याच नियमावर विचारते.
अंजलीताईंचे आरोप तेवढ्याच भयंकर आहेत, त्यांनी पुरावे द्यावे.
जर सहा महिन्यांपेक्षा जास्त निलंबन करता येत नसेल, सहा महिन्यांनंतर त्या अधिकाऱ्याला घ्यायचंच असेल तर मग मंत्र्यांच्या नेत्यांच्या शिफारसीची गरज काय?
घेता घेता येतं घेता येतं हे मी तुम्हाला सांगते.
Very well said.
सहा महिन्यानंतर घेता येतं.
मग प्रशासन घेईल की मग प्रशासन घेईल की ज्यांच्यावर इतके गंभीर गुन्हे आहेत त्यांना घ्या, एवढी शिफारस करणे इतके कमी काम आहेत का आपल्या लोकप्रतिनिधींकडे?
आणि आत्ताचा जो प्रकार आहे जो लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी का त्या जे सरकारी काम त्याच्यावर तर लोकांचे प्रतिनिधी म्हणून असतात ना. तिथलं ससूनचं काम व्यवस्थित चालावं आणि तावरेंनी याच्या आधी जे काम केलेलं आहे बघा, आरोप झाले म्हणजे तो काही गुन्हेगार होत नाही जोपर्यंत
अहो सुन अहो तो तावरे लोकांची कामं करत नव्हता हाच तर आरोप होता. तावरे लोकांची कामं करण्याऐवजी वेगळ्याच कामांमध्ये गुंतलेले होते हेच तर आरोप होते. मग कशाला शिफारस हवी या माणसाची?
किडनीच्या रॅकेट प्रकरणामध्ये त्यांना निलंबित केलं होतं आणि ती केस त्यांच्यावर चालू आहे. आणि ते केसला सहा महिने झाल्यानंतर ससूनचं कामकाज चालण्यासाठी एक सुनील टिंगरे आमदार यांनी तावरेंना परत कामावर रुजू करावं हे पत्र दिलं. हे जे जे राजकारणी लोकप्रतिनिधी काम करतात, तुम्ही अनेक बघा, सुनील टिंगरे हे एकटे नाहीयेत.
म्हणजे त्या बर रुपालीताई, याचा अर्थ त्या तेराशे हॉस्पिटल
आताच्या ज्या
पण
तेराशे बेडच्या हॉस्पिटलमध्ये एक सुनील टिंगरेच होते ज्यांच्याशिवाय ते हॉस्पिटल चालू नव्हतं असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. एनिवेज अंजलीताई, तुमची शेवटची कमेंट, वेळ संपत आलेली आहे, मला मान्य आहे की मी तुम्हाला वेळ थोडा दिलेला आहे, पण शेवटची कमेंट तुमची.
नाही, प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या कामाची जबरीचा प्रश्न असतो.
नाही नाही काहीच हरकत नाही कविता, कारण मी जे प्रश्न विचारले असते ते सगळे प्रश्न तू विचारलेस, त्यामुळे मला फक्त एकच मुद्दा मांडायचा आहे की आता रुपालीताई जे म्हणाल्या की कुठलाही ऍक्सिडेंट झाला की तिथला लोकप्रतिनिधी तिथे पोचतो म्हणून तिकडे तिथे पोचले, पण मग पालकमंत्री चार दिवस एवढ्या मोठ्या घटनेबद्दल एक चकार शब्द का नाही बोलले
लोकप्रतिनिधी नाही का?
हम्म
आणि चार दिवसानंतरच त्यांना आठवलं का?
माझा शब्द परत तुम्ही ऐका.
आणि ते पण जळगाव बद्दल आधी बोलले आणि एक ठिकाणी बद्दल बोलले आणि मग पुण्याबद्दल बोलले. हे पालकमंत्री त्या पालकमंत्री पदाच्या योग्यतेचे तरी आहेत का?
बर,
पालक.
असे सगळे अनेक प्रश्न आहेत.
पालकमंत्र्यांच्या आधी त्या खात्यात
बर रुपाली,
त्यामुळे आपण याच्यात न पडता
आलेले
ठीक आहे, ठीक आहे.
आता जो
आहेत,
तुम्ही आता तुम्ही आरोप केलेत, तुम्ही ठीक आहे,
तपास होतोय,
नाही चालणार पालकमंत्री.
अंजलीताई प्रश्न उपस्थित केलेत म्हणून अगदी थोडा वेळ मी रुपालीताई तुम्हाला देते. अगदी दोन वाक्यांमध्ये तुमचं उत्तर पूर्ण करा, कारण त्यांनी प्रश्न केलेत.
पालकमंत्री अंजली दमानिया ताईंच्या नुसार नाही चालत.
बर
त्या खात्याचे गृहमंत्री तातडीने अपघातस्थळी आणि पुणे सीपीच्या इथे ते आले होते.
हम्म
जर त्या खात्याचे प्रमुखच आलेत तर तुम्हाला पालकमंत्री कशाला हवे?
बर बर
पालकमंत्र्यांचीच विचार विनिमय करून किंवा चर्चा करून देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, तिथं जर देवेंद्र फडणवीस आले तर वेगळे अजितदादा येण्याचा हा अट्टहास अंजलीताईंचा काय आहे?
बर ठीक आहे,
म्हणजे काय प्रूव्ह करायचंय त्यातनं?
कमाल आहे, कमाल आहे.
जर त्या खात्याचे प्रमुख
राहू दे कविता, आता
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे
येत आहेत.
हळूहळू सगळं बाहेर येईल.
रुपालीताई, तुम्ही तुम्ही प्रश्न तुम्ही त्या प्रश्नाला दिलेलं हे उत्तर आहे ते आम्ही ऐकलेलं आहे. तुम्ही दोघीही जणी या चर्चेमध्ये सहभागी झालात, तुमची तुमची उत्तरं दिलीत स्पष्टपणे, त्याबद्दल तुमच्या दोघींचेही मनपूर्वक आभार.
आभार.
तर पुण्यामधल्या या केसचं कवित्व अजूनही संपेल अशी चिन्ह दिसत नाहीयेत, कारण रोज रोज नवे नवे उलगडे उलगडे समोर येत आहेत. पण प्रश्न हा आहे की हे सगळं समोर येत असताना जे प्रश्न उपस्थित होत आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कोण देणार? कारण अधिकाऱ्यांवर कारवाई होते, पण या अधिकाऱ्यांना आदेश देणाऱ्या, या अधिकाऱ्यांच्या डोक्यावर वरदहस्त असणाऱ्या नेत्यांवर, मंत्र्यांवर प्रश्न कधी उपस्थित होणार आणि कारवाई कधी होणार? अधिकाऱ्यांचं निलंबन होतं, त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं जातं, पण मग मंत्र्यांचं काय, आमदारांचं काय, नेत्यांचं काय, हा प्रश्न मात्र तसाच शिल्लक राहतो. आजच्या चर्चेमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा NDTV Marathi.